Home decor options तेही फक्त 100 रुपयांपासून. हो, आपलं घर सजवायला कोणाला आवडत नाही, पण वेगवेगळ्या आणि सुंदर गोष्टी तेही उत्तम क्वालिटीच्या आणि मेन म्हणजे कमी किमतीत कुठे मिळतात हा सर्वांनाच प्रश्न पडतो. म्हणून मी आज Myntraवरचे काही असे होम डेकॉरचे सुंदर ऑप्शन्स तुम्हाला दाखवणार आहे जे तुम्ही घर बसल्या ऑर्डर सुद्धा करू शकता. सो नक्की हा व्हिडिओ लाईक करा, सेव्ह करा आणि शेअर सुद्धा करा.
सो बेसिकली इथे ना होम डेकॉरची किंमत अगदी 80 रुपयांपासून स्टार्ट होते आणि हे जे तुम्ही मिनी फेरी लाईट्स बघताय ना, ते तुम्ही कुठेही कॅरी करू शकता. ते बॅटरीवाले असतात आणि कोणत्याही फेस्टिवल किंवा बर्थडेला तुम्ही ह्याच्यानी डेकोरेशनसुद्धा करू शकता. सो आता नेक्स्ट दोन ऑप्शन आहेत ना, ते कॅन्डल्स आहेत. सो पहिला ऑप्शन जो आपण बघतोय ना, तो 107 रुपयांचा 10 piece rose scented tea light कॅन्डल्सचा set आहे. याच कॅटेगरीमध्ये आपण बघू शकतो की आपल्याला अजून भरपूर ऑप्शन्स मिळत आहेत सेंटेड कॅन्डल्समध्ये, तेही फक्त 129 रुपीजला. यानंतर ह्यांच्याकडे 168 रुपीजला अगरबत्ती लावतो ना, त्याचे पॉट्ससुद्धा आहेत, खूप अट्रॅक्टिव्ह. आणि इतकंच नाही तर तुम्हाला माहिती आहे का, 180 रुपीजला फक्त आपल्याला इथे छान कॅन्डल होल्डर्स मिळतात वेगवेगळ्या शेप्सचे आणि इनफॅक्ट कलर ऑप्शनसुद्धा यांच्याकडे अवेलेबल होते. सेम प्राईज आहे दोघांचीही आणि तुम्हाला जर राऊंड नको असेल तर तुम्हाला स्ट्रेट कपमध्ये सुद्धा हा कॅन्डल होल्डर मिळतोय. लाइटिंग्समध्ये ना यांच्याकडे खूप aesthetic ऑप्शनसुद्धा आहेत, जसं की तुम्ही हे लाइटिंग्स बघू शकता. हे तुम्ही बऱ्याच TV सिरियल्समध्ये किंवा मूवीजमध्ये सुद्धा बघितले असणार. याची साईज थोडी स्मॉल आहे, पण 180 रुपीजला तुम्हाला या लाईट्सची पूर्ण माळ मिळते आणि असे लाईट्स तुम्ही आधी कुठेच बघितले नसणार. याबरोबरच आपण बऱ्याच इन्फ्लुएन्सर्सच्या घरी ना हे असे मिरर्स बघितले असणार. हे मिरर्सचे पॅचवर्क केलेले आहेत, ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत 181 रुपीजला. जर भरपूर प्रिंटेड मिरर्स असतील तर त्याची कॉस्टिंग 194 to 192 रुपीजपर्यंत जाते आणि तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या सायझेस, वेगवेगळ्या शेप्समध्ये हे मिरर्स अवेलेबल आहेत इथे. आणि त्यानंतर आपल्याला इथे पेंटिंगसुद्धा 189 रुपीजमध्ये मिळतात आणि जर तुम्हाला कस्टमाइज्ड करून घ्यायचे असतील तर ते सुद्धा काही शॉप्स करून देतात. 190 रुपयाच्या वॉल हँगिंगसोबतच ह्यांच्याकडे खूप छान प्रकारचे असे वॉल स्टिकर्ससुद्धा अवेलेबल आहेत, जे वॉटरप्रूफ आहेत, जे तुम्ही इझिली तुमच्या बेडरूमच्या, हॉलच्या किंवा बाथरूमच्या वॉल्सवर अगदी चिटकवू शकतात. वॉटरप्रूफ आहेत आणि हे स्टिकर्स तुम्हाला अगदी 199 रुपीजला मिळत आहेत इथे. इतकंच नाही तर युनिक वॉल हँगिंगसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे 203 रुपयाला फक्त आणि हे सगळेच लाकडाचे आहेत. टी लाईट कॅन्डल होल्डर्समध्ये तर आपण आधी व्हरायटी बघितलीच आहे, पण ही सुद्धा जी तुम्ही बघताय ना ती ट्रेडिशनल आणि थोडी aesthetic मिक्स आहे. त्याबरोबरच की होल्डर्ससुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत, ज्याला 4 हुक्स आहेत, जे आपल्याला 219 रुपीजला पडणार आहेत फक्त. आणि तुम्ही बघू शकता की किती वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये, वेगवेगळ्या कलर्समध्ये आणि इतकंच नाही तर फनी कोट्समध्ये सुद्धा हे की होल्डर्स अवेलेबल आहेत. 220 रुपयाच्या फोटो फ्रेमसोबतच ह्यांच्याकडे जे कॅन्डल होल्डर्स आहेत, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, त्याच्यामध्ये खरंच भरपूर व्हरायटी आहे. म्हणजे हे जे कॅन्डल होल्डर्स तुम्ही बघताय ना, त्याच्यात सुद्धा ह्यांच्याकडे भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स होते. त्याबरोबरच शिवाची मूर्तीसुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल होती 224 रुपयाला. आणि जर तुम्हाला तुमच्या घरात एक aesthetic कोपरा बनवायचा असेल, जिथे तुम्हाला तुमची फ्लावर पॉट किंवा वास ठेवायचा असेल, त्यासाठी देखील आपल्याला इथे एक रेडीमेड कोपरा मिळतोय तोही MDFचा अगदी 299 रुपीजला. ज्या लोकांना पेंटिंग्स आवडतात त्या लोकांसाठी देखील इथे भरपूर ऑप्शन्स आहेत आणि तुम्ही बघू शकता मल्टी कलर्ड फॉरेस्ट पेंटिंग्स आहेत त्यांच्याकडे. आणि बेसिकली ना हे पेंटिंग्स नाही आहेत, हे वॉलपेपर्स आहेत, पण हे पेंटिंगसारखेच वाटतात, 3D paintings वाटतात आणि हे सुद्धा आपल्याला 230 रुपयाला इथे विकत घेता येतील. लहान मुलांसाठी ना इथे उत्तमच कलेक्शन आहे, जसं की तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे वॉलपेपर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत, स्टिकर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि इतकंच नाही तर तुम्हाला एक शो पीस ठेवायचं असेल ना काही, तर ते सुद्धा 240 रुपयांमध्ये यांच्याकडे बर्गर्स अवेलेबल आहेत.
हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.